Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज मी नेव्ही ब्ल्यू कलरची साडी नेसली आहे बघा. आज लास्टचा गुरुवार आहे. सगळ्यांची पूजा वगैरे झाली असेल. माझी आत्ता पूजा झालेली आहे मस्तपैकी छान पूजा वगैरे. पुस्तक वाचून झालं, स्वामींचं पुस्तक वाचून झालं, सगळी पुस्तकं माझी जेवढी असतात ती वाचून झाली. आणि आता महालक्ष्मीची पण आपली पूजा झालेली आहे. आता मला जेवणाला सुरुवात करणार आहे, पण पहिल्यांदा आधी वरती माझ्या मैत्रिणीच्या इथे हळदी कुंकाला बोलवलं आहे तिने, तर तिथे पहिलं जाऊन येते. चहा पण प्यायची आहे मला. तर मी तुम्हाला आज दाखवते माझी पूजा मी कशी केली आहे ती. चला, हे बघा, जशी मी नेहमी पहिल्या गुरुवारपासून जशी पूजा मांडत आली तशीच मी पूजा मांडलेली, त्याच्यात काही मी बदल केलेला नाही आहे. हे बघा, कमळाचं फूल मस्तपैकी फुललं आहे. लक्ष्मीवर जेव्हा मी घातलं तेव्हा कळी होती, आता मस्त फुलत चाललं आहे. हे बघा, इथे आपलं हे मी इथे फुलांचं हे केलं. मी हे मिशोवरून मागवलेलं होतं, मी तुम्हाला दाखवीन. मी परवाच आलं आहे माझं ते, म्हटलं दा मिशोचा हॉल करायचा आहे मला, मी तुम्हाला दाखवीन काय काय मागवलं आहे मी मिशोवरून. हे बघा, हे इथे परडी, ह्याच्यात पण थोडी अशी फुलं शोसाठी ठेवली आहेत. हे बघा, आपली इथे मस्त देवांची पण पूजा, मंदिराची पण पूजा झाली. हे बघा, इथे स्वामींची पण पूजा झालेली आहे. इकडे पण आपली स्वामींची मस्तपैकी पूजा झालेली आहे, साईबाबांची पण झालेली आहे. बघा, बाहेर पण मी इथे गणपती बाप्पांची पूजा केली, हार वगैरे सगळं घातलं. इथे आपला हळदीने हे केलेलं उमरा, रांगोळी घालायची आहे, पण आता ते पुसायला येतील दादी म्हणून घातली नाही आहे. मी पुसली आहे पण ते परत पुसून जाणार. इथे आपली छोटंसं एक फूल काढलं आहे आणि पिवळ्या कलर हळदीने स्वस्तिक काढलं आहे आणि थोडीशी फुलं हे केलेली आहे. दरवाजाच्या बाहेरचं असं आहे. हे बघा, मस्तपैकी सर्वांनी आपल्या महालक्ष्मीचं दर्शन घ्या. आज सगळ्यांचा शेवटचा गुरुवार आहे. तर मी आज काय काय जेवणात बनवणार आहे मी तुम्हाला दाखवीन, थोडं थोडं दाखवीन, जास्त नाही दाखवणार, कारण आज खूप घाई असते ना.
तर आता मी चहा पिणार आहे. चहा मी इथे बनवून ठेवलेला आहे, पियाली नव्हती तर म्हटलं पूजा झाल्यावर आता पिन म्हटलं चहा पिते मी. कपडे वगैरे झालेत, अजून तरी बेडशीट वगैरे लावायची आहे आणि सोफ्याचे कवर लावायचे आहेत. आज दुसरे कवर घातलेत सोफ्याला. बाहेर हवा पण खूप थंड सुटलेली आहे. हे बघ, आमच्या डेझीला पण खायला द्यायचं आहे, अजून ती पण बिचारी बसली आहे. तिला आधी खायला देणार, नंतर मी चहा पिणार. पहिल्यांदा तिची सेवा करायची. सोनू, ए सोनू, म्याऊ बोल बोल, म्याऊ बोल बाबू, म्याऊ बोल. ए सोना, ममम पाहिजे, ये हे ममम देते तुला. तिला आता मी खिमाट केलेलं आहे तांदळाचं, ते आता मी कुकरमध्ये लावलेलं आहे, दोन टायमाचं लावून ठेवते तिला. सकाळी तिला बटाटा आणि रताळं वगैरे देते. ए बा बाबू इकडे ये, चल ये, ममम देते मी तुला. हां ये ये. सुरू गाई गाई नाही केली? अरे अरे कुठे कुठे? हे बघा, भूक लागली आहे तुला, भूक लागली आहे ना? हे बघा, अशी मागे मागेच असते नुसती फिरत. तुमच्या सर्वांची पूजा झाली की नाही? सगळ्यांचं आवरून झालं की नाही? बघा माझी पूजा बरोबर सव्वा तीन झाले मला, म्हणजे खूप लेट झाला. सकाळची कामं वगैरे सगळी असतात, कामं बिमं करून सगळी करावं लागतं कामं, म्हणून मग आरामशीर एकदम शांतपणे पूजा करावी लागते. पूजा करते मी, घाईघाईत करत नाही, म्हणून मी दुपारची आरामशीर करते. कोणी नसतं तेव्हा घाई गडबडी नसते. साडे दहा अकरानंतर घर खाली होतं, मुलं जातात तेव्हा, मिस्टर सकाळीच जातात आठ वाजता. तर मग त्याच्यानंतर घर खाली झालं की मग मी बा पूजा वगैरे करून घेते. मग सगळे रोज माझी पूजा साडे दहा अकराला होते पूजा माझी. पुस्तकं वाचायची असतात, तर सोमवारचं मी सोळा सोमवारचं वाचते, कायमचंच वाचते, असं काय नाही सोळा सोमवार की सोळा सोमवार माझे झालेले आहेत तरी पण मी सोळा सोमवारचं पुस्तक वाचते. शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं वाचते, परत गुरुवारी आपली प स्वामींचं पुस्तक वाचते असं. आणि रोजचं तर स्वामींचं मी वाचतेच, पण महालक्ष्मीचं पण आपलं एक पुस्तक आहे ना गुरुवारचं. आज मी खूप वर्ष झाली ही पुस्तकं नेहमी मी वाचते, म्हणजे मला ती सवयच झालेली आहे, रोज ती पुस्तकं वाचायचीच आणि त्याच्याशिवाय काहीच नाही. माळ जपायची हे चालूच असतं माझं, म्हणजे असं देवाचं असं हे नाही, पण करायला मला आवडतं देवाचं. तर आता माझी पूजा झाली, आता मी जाते वरती. रिया की मम्मी
हाँ चलो.
एक मिनट, डेजी को खाना दे के आती मैं, डेजी को खाना दे के आती ना. तीन सर
बोले आज आप पाँच मिनट लगेगा, सिमरन को मैं दो बार फोन कर चुकी हूँ.
अरे ये अकेली इधर है ना, फिर उल्टा पुल्टा कर देगी सब मेरा इधर.
तो किस, बिठा के जाए किसी को, गौरव को बुला दूँ?
आपके इधर जरा रखो थोड़ा टाइम.
हाँ तो आज डाल दो, आ जा.
चलो मैं आती. सात बजे आ जाना.
खुशबू आपके घर
बस अरे
हाँ,
अरे
चलेगा, ऐसा कुछ नहीं है.
सात से नौ बजे बीच में रख लेनी, सात से नौ.
हाँ, नौ बजे के अंदर आ जाओ.
सात.
ये देख सैंपल.
हल्दी कुमकुम हो रहा है हम लोग का,
हाय.
बैठ जाओ, इधर बैठ जाओ, इधर बैठ जाओ।
हम लोग का हल्दी कुमकुम हो रहा है, बालों में फूल लगा रहे हैं.
हाँ भाई, इतना थोड़ा उधर
ए मेरे भी लगा दो.
इधर का भी शुभम निकालो ऐसा वो.
हो गया।
वो निकाला पहले वीडियो में.
सर पे पल्लू ले लो सब लोग.
निकाला ना.
इधर देखा।
माता जी
क्या
तो देवी का ले पहले माता जी का ले.
हाँ, देवी का
माता माता जी अच्छी लगती है, बहुत अच्छी लगती है।
बाद में देना. अच्छा बाद में. हमार पर पड़ दो क्या हम तार पड़.
लक्ष्मी आपका नहीं, लक्ष्मी आई हुई छोट बड़ नहीं देखी है,
तेरे नहीं, महालक्ष्मी है ना तू.
टीका लगाई नहीं आंटी को ना, तो का नहीं लगाए ना?
वो लक्ष्मी आई के करती। हाँ, आपका
फूल दिए है या नहीं?
हाँ हाँ, मैं लगा भी नहीं।
इसमें वो नहीं लगाई, लगा के देने का ना.
कर दीजिए। मैं लगाऊं? हाँ, चलेगा.
आज छुट्टी है क्या तुझे?
मेरा वैकेशन था आज.
छुट्टी पड़ गया ना इसका.
हाँ, क्रिसमस.
झोला
हाँ,
इनका भी मैचिंग हो गया, मेरा भी सब मैचिंग हो गया।
हाँ, हाँ,
मैचिंग. नहीं नहीं, आपका
नहीं हो, जानबूझ के नहीं,
हाँ, नहीं नहीं, हाँ,
अच्छा हाँ,
वो अचानक आ जाता है कभी कभी।
आपका भी आ जाता है।
हाँ,
हाँ, गुड़िया का नहीं मैचिंग
इधर मैचिंग है, इधर इधर है, ये पिंक इधर, ग्रीन उधर,
उन्हों का उन्हों को मैचिंग है।
काजल मम्मी मैचिंग नहीं है.
हाँ,
तो ए पिंक उधर उधर
काजल की मम्मी का मैचिंग इधर है, ये भी नहीं है.
हाँ, ग्रीन इधर
नहीं, थोड़ा
नहीं, पिंक नहीं, इनका पीच कलर है।
आना चाहिए, पिंक उधर आना.
हाँ
चलो अच्छा है, हर कलर का लाई है,
चल निकालो केला वाला.
हाँ,
मतलब कि एक ही कलर का कैसे ली, हर कलर का अच्छा है।
हाँ, हुआ है मेरा पूजा.
अच्छा हो गया।
हाँ,
अब सात बजे।
कभी भी आओ, अभी आए तो भी
फूल आंटी को फूल लगी ना.
हाँ, अभी
चलेगा, शाम को आ रहे तो शाम को चलेगा.
मैं शाम को आती हूँ भाभी, आधा पूजा छोड़ के आई हूँ,
हाँ हाँ, चलेगा.
अच्छा ठीक है।
बुक पढ़ लेती हूँ एक बार.
हाँ हाँ,
हाँ, आऊँगी लेकिन पक्का मेरे घर पे भी आना.
हाँ, आइए.
यहाँ कितना अच्छा।
हाँ,
हाँ,
हाँ, कोई पाँच सात करते हैं, ग्यारह भी कर दो, कोई जितना जिसके पास आए।
झोलवा ना लेके नहीं बड़का
थैली दे दे बाबू, थैली दे दे शुभम.
शाम शाम के लेके घूमी
काजल के मटकू
आप ही दे दे बेचारा, आप कहाँ करे, आप ही दे दे।
किधर दूर है, नीचे ही जाना, क्या झोला क्या करना.
नहीं, जब हल्दी था ना, खूब बड़ा सा झोला लेके चलनी।
कौन?
बोल भाई,
हाँ
सब हंसने, सब बोल रहे हैं कि झोला लेकर के ले लो अंकल.
सब लोग झोला जो
सबके फिर जरूरत पड़ गला, कुछ मिलत रहा तो मैं रख ले.
चलो, सबको नमस्कार।
हाँ.
हाँ, सबको नमस्कार।
एक
सब हाजिर।
बसा काकी, इकडे बसा. ए अनघा ये. सनी, एक फोटो काढ ना जरा. ये.
अनघा पाले आवाज दे.
दुर्गेश गेला आपण खाली. ताट केलेलं आहे. इथे आपले पुरी, वरण भात, छोल्याची भाजी आणि शिरा केलेला आहे. इथे आपली कोथिंबीर वडी आहे. हे बघा, इथे लक्ष्मीला आणि घरच्या देवाला दे तिथे. हे बघा, या पुऱ्या आहेत. बघा, कोथिंबीर वडी, पापड, छोल्याची भाजी आणि शिरा आणि वरण भात.
एकदम हे ते दोन बाजूला काढून ठेव, दोन तीन आले ते.
नैवेद्य आता दाखवलं मी, आरती करून घेते आता. हे बघा, इकडे पण आपला देवेला. सांख्ये मनती प्रकृ प्रकृती निर्गारी, गायत्री निज बीजा निगमान सारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देव जय मा लक्ष्मी, व्याससी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी. तर आता बघा किती वाजले, दहा वाजले, सव्वा दहा झालेत आता.
राहू दे.
हां, आरती आता झाली माझी, नैवेद्य वगैरे झाला. हळदी कुंकाला गेलेली तर तिथे खूप टाईम झालेला, म्हणून पुऱ्या करायच्या ठेवल्या आहेत. आता सगळं झालं, नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे माझा. आता उपवास सोडायला बसायचं आहे. तर तुम्हाला मी आज दिवसभरचा माझा व्हिडिओ दाखवला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद. जे कोणी नवीन असतील त्यांनी पण लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.